दोस्तों संग मचाने मस्ती, बोरियत की खोल के रस्सी, खुशियों की लगाने डुबकी, आओ चलो सभी झूलेलाल, गर्मियों में सबसे सही।
Jhulelal Water Park and Resort, day night water park, slide for kids and all, food park, snacks के साथ South Indian food, indoor and outdoor game, wave pool, DJ, rain dance and many more. Jhulelal Water Park, opposite Jain Valley, Anubhuti School के पीछे, शिरसोली रोड, जलगांव.
माध्यमातून सांगतो, इतक्या प्रामाणिकपणे काम करतील, कोणी मायवर बलात्कार करणार नाही. ही शिवसेनेची ताकद आहे. प्रामाणिकपणे सांगतो, आम्ही ज्या पद्धतीने प्रचार आणि प्रसार करतोय त्याच पद्धतीने आपण सुद्धा प्रचार आणि प्रसार करावा आणि येणाऱ्या काळात 100% स्मिताताई वाघ हे 100% निवडून येतील. कारण आज महायुतीमधून तिघ घटक पक्ष तिघही एकत्र आलेले आहेत. मागच्या वेळेस जरी 75,000 लीड असेल तर 1 लाखाचा लीड आपल्याला ह्यावेळेस मिळेल, याच्यात कुठलीही शंका नाही. परंतु विनंती एकच असेल की आता झाल्यानंतर 4 महिन्यांनी आम्हाला सोडू नका आणि अशी परिस्थिती आणू नका, जेणेकरून आज लोकांच्या समोर आपण जातोय, आज महायुतीच्या माध्यमातून ग्रामीण भागात जातोय आणि उद्या जर अशी वेळ आली तर आपल्याला ग्रामीण भागातली जनता माफ करणार नाही. ते त्यावेळेस सांगतील की आदरणीय किशोरआप्पा पाटील यांनी भाजपचं प्रामाणिकपणे काम केलेलं आहे आणि आता जर काही बदल झाला तर जनता सुद्धा आपल्याला माफ करणार नाही. म्हणून माझी विनंती असेल सर्व कार्यकर्त्यांना की आपण ग्रामीण भागातले कार्यकर्ता आपल्याला येणाऱ्या काळात आदरणीय मोदी साहेबांना तिसऱ्यांदा जर पंतप्रधान करायचं असेल तर आपल्याला कमळ या निशाणीवर बटन दाबून 13 तारखेला स्मिताताई वाघ यांना निवडून आणायचे. ते करण्यासाठी आई जगदंबा आपल्याला उदंड आयुष्य, बलबंड शक्ती देवो आणि विरोधकांचा सत्यानाश हो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मित्रांनो, नुकतेच आपल्यामध्ये जिल्ह्यातील प्रबळ व्यक्तिमत्व आदरणीय आमदार मंगेशदादा चव्हाण यांचं आगमन झालेलं आहे. मी मंगेशदादाच्या सन्मानासाठी युवक मोर्चाचे जिल्हाध्यक्ष परेश पाटील तसेच युवा सेनेचे जिल्हा प्रमुख जितेंद्र जैन यांना निमंत्रित करतो. कृपया आपण दादांना सन्मानित करावं. तसेच दादांना
त्यानंतर मधुभाऊ काटे यांना मी विनंती करेन की त्यांनी आपल्या या ठिकाणी मनोगत व्यक्त करायचे. मधुभाऊ.
दादा, तुम्ही बसा. तुम्ही महायुतीचे समन्वयक आहात.
तुम्ही 5 मिनिटं फक्त बसा. आजच्या आपल्या या संकल्प मेळाव्याच्यासाठी उपस्थित तुम्हा सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय गुलाबरावजी पाटील साहेब, मंचावर उपस्थित आदरणीय किशोरआप्पा पाटील, आदरणीय मंगेशदादा पाटील, आमचे मार्गदर्शक आणि या तालुक्याचे लोकप्रिय माजी आमदार आदरणीय दिलीप भाऊ वाघ, मंचावर उपस्थित असलेले सर्व महायुतीचे पदाधिकारी, आमच्या समोर उपस्थित असलेले सर्व कार्यकर्ता बंधू भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, लोकसभेची निवडणूक या ठिकाणी होऊ घातली आहे. दोघं तिघा वक्त्यांनी आपल्याला हा सारा विषय या ठिकाणी सांगितला आहे आणि आपल्याला नरेंद्रभाई मोदी यांचे हात या ठिकाणी बळकट करायचे आहे. आपण एका खानदानी कार्यकर्त्याला या ठिकाणी युतीचं तिकीट या आपण मित्र या ठिकाणी दिलेलं आहे. मागच्या टायमाला आपण ज्याला तिकीट दिलं, आदरणीय भाऊ आप्पा, आव आप्पा साहेब, माझी भाऊंना विनंती आहे की भाऊ आपण पदाधिकारी निवडत असताना ज्याची लायकी नाही त्याला या ठिकाणची आपण तिकीट देतो. एकदा आमदार केला, दुसऱ्यांदा खासदार केला, आम्ही भेटायला गेल्याच्या नंतर आईची शपथ घेतो आणि तिसऱ्या दिवशी मध्ये पक्षांतर करतो. असा गद्दार खासदार मित्र याला या ठिकाणी कधीच स्थान देऊ नका. त्या करण पवाराच्या बाबतीत सुद्धा तसाच विषय होता. हे गाईच्या वयाला लागलेले गोष्टी आहे. गाईचं दूध पिण्याच्या ऐवजी मित्र हे गाईचं रक्त पित आहे. भारतीय जनता पक्षाने इतर पक्षातून आल्याच्या नंतर यांचं सगळं चांगुलपणा पक्षाने त्या ठिकाणी केलं. यांच्या हातात त्या ठिकाणची सत्ता पूर्ण गिरीश भाऊंना त्या ठिकाणी दिली आणि गिरीश भाऊंच्या हातावर गोळी देऊन हा एका रात्रीत केव्हा पळाला हा करण पवार हे तुम्हाला मला मित्र या ठिकाणी समजलं नाही. दोन दोन ट्रक तिकीट कापून असलेले खासदार त्या ठिकाणी पॉम्पलेट वाटतायत, पण एकदा त्या स्मिताताईचं तिकीट काटून त्या खासदाराला तिकीट दिलं, त्या ताईचे उपकार फेडायच्या ऐवजी त्या ठिकाणी दुसऱ्या पक्षात गेला. आणि जेवढा आभाळा नेतृत्व आहे आदरणीय गिरीश भाऊ, त्या गिरीश भाऊच्या नेतृत्वावर त्या ठिकाणी आता सगळे आकडेचे तारे त्या ठिकाणी तोडतोय. पीक विमा असेल, या गोष्टी असेल, सगळ्या व्हॉट्सअपवर टाकलेल्या या सगळ्या योजना मित्र या माणसाने फसव्या केल्या.